शहापुरातील टाकी पठारी फुलला भक्तीचा मळा. शहापूर तालुक्यातील नाथ संप्रदायाचे तसेच सर्व धर्मपंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या टाकेश्वर देवस्थान या ठिकाणी 11वा सत्संग वर्धापन दिनानिमित्त महामेळावा काल दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाला. यावेळी शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण तालुक्यातील श्रद्धाळू भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील नाथ संप्रदायाचे थोर संत ब्रह्मलीन योगी रिद्धीनाथ बाबा, गुरु शीलनाथ बाबा यांच्या कृपाशीर्वादाने तसेच मठाधिपती योगी फुलनाथ बाबा, गुरु रिद्धीनाथ बाबा व त्र्यंबकेश्वर मठाधिपती पिरजी गणेशनाथ बाबा, गोपीनाथ बाबा, गुरु रामनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी या ठिकाणी मिळून एकूण 150 गावांमध्ये रिद्धीनाथ बाबा यांच्या नावे सत्संग कार्यक्रम सुरू आहेत. या सत्संगाला दिनांक 5 जानेवारी रोजी 11 वर्षाचा कालखंड पूर्ण झाला असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी 11वा महासत्संग मेळावा पार पडला. यावेळी सकाळी 10 वाजेपासून साधू संतांचा दर्शन सोहळा पार पडला. तसेच डॉक्टर गंगाराम ढमके गायनाचार्य यांचा भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. पिरजी गणेशनाथ बाबा यांचे शिष्य ब्रह्मचारी अर्जुननाथ यांचे प्रवचन पार पडले. दुपारी 2 तास अल्पोपहार पार पडला. तसेच दुपारी 3 वाजता धर्मगुरू आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज बीड यांचे सुश्राव्य कीर्तन, सायंकाळी 5 वाजता ब्रह्मलीन योगी रिद्धीनाथ बाबा यांची आरती तसेच पसायदान पार पडले. रात्री 8 वाजता हरिभक्त पारायण नाथा महाराज शिंदे यांच्याकडून महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. तसेच प्रसंगी गणेशनाथ बाबा, यशनाथ बाबा, दर्शननाथ, सेवकनाथ, हरेशनाथ, मनोहरनाथ, नरेंद्रनाथ आदी संत महात्मे व्यासपीठावर उपस्थित होते. तर हरिभक्त पारायण नाथाभाऊ शिंदे, काशीनाथ पडवळ, रमेश पष्टे, मधुकर वेखंडे, हरिभाऊ देसले, दत्ता दुपारी आदींनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली. तर किन्हवली, टाकीपठार, डोळखांब, मळेगाव, शेनवे, पांढरीचा पाडा, शेंद्रुण, शहापूर आदी परिसरातील सत्संग परिवारांनी सहभाग नोंदवला होता. या ठिकाणी नाश्ता स्टॉल, पुस्तक स्टॉल, प्रवेशद्वार कार्यक्रमाचे आकर्षण ठरले होते. टाकीपठार देवस्थान अडल्या नडल्या भाविकांसाठी आधारस्तंभ ठरत आहे. तर देवस्थानच्या माध्यमातून सेंद्रिय शेती, सुरण लागवड, फळबाग, फुलबाग लागवड, नदीतील गाळ काढणे, नदीपात्र साफसफाई करणे, आरोग्य शिबिर, अखंड हरिनाम सप्ताह, पायदिंडी सोहळा असे असंख्य सामाजिक, धार्मिक, प्रबोधनात्मक उपक्रम नियमित राबवले जातात. विशेष म्हणजे असंख्य व्यसनाधीन नागरिक येथे आल्यानंतर व्यसनमुक्त होत असल्याने त्यांचे संसार सुखाचे होत आहेत. हे या देवस्थानचे वैशिष्ट्य आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ओम नमो चैतन्य रिद्धिनाथाय.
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 रिद्धिनाथाय.